Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. फलटण महिला डॉक्टर प्रकरण राज्यामध्ये चांगलंच तापलंय. शिवसेना उबाठा नेत्या सुषमा अंधारे यांनी रणजित नाईक निंबाळकर यांच्यावर आरोप करून चांगलंच घेरलंय. काल अंधारे यांनी फलटण पोलीस स्थानकासमोर आंदोलन केलं. त्यानंतर निंबाळकर यांनी उत्तर म्हणून पत्रकार परिषद घेतली आणि त्यावर आता परत अंधारे यांनी काही प्रश्न उपस्थित केले.
हे अश्विनी बिद्रेचे केस आहे, हे निकालपत्र आहे, एवढं आहे. ह्याच्यातलं आता काय काय द्यायचं मी आणि कसं कसं द्यायचं ऐका ना.
यातील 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 आरोपींना पोलीसच मदत करण्याचा प्रयत्न करताय असं वाटतं.
ह्याच्यामध्ये सोळा पानी एक जबाब आहे अश्विनी बिद्रेच्या नवऱ्याचा, आणि त्यात तो म्हणतो की प्रशांत जोशी हा अत्यंत बायस्ड माणूस आहे आणि या माणसाकडे माझा जबाबच मी नोंदवणार नाही. सॉरी, तुषार जोशी हा अत्यंत बायस्ड माणूस आहे, कारण तेव्हा ते तिकडे क्राईम इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते अश्विनी बिद्रेच्या केसमध्ये, आणि तो सांगतो की माझा विश्वास नाहीये यांच्यावर, हे अत्यंत पक्षपाती आहेत, यांच्याकडून तपास होऊच शकत नाही. विशेष त्यांनी जे एक दोन तीन चार मुद्दे दिलेत ना, त्या मुद्द्यात हाही मुद्दा दिलाय की कुठेतरी तो काय गायनाचा कार्यक्रम होता फडणवीस मॅडमांचा, अमृता मॅडमांचा, त्याही वेळेला जे काही अधिकारी होते त्याच्यामध्ये तो कार्यक्रम आयोजित करण्यामध्ये त्यातही तुषार जोशी होते. मी हे पेपर घेऊन बोलते हो दादा, मी असंच बोलत नाहीये. मी काय कॉप्या करून पास झाले का राव? मी गोल्ड मेडलिस्ट आहे हो, हा युनिव्हर्सिटीची गोल्ड मेडलिस्ट आहे मी. मी अभ्यास करून सांगायला लागले तुम्हाला, जीव तोडून सांगते. बरं, आमचं काही घेणं देणं आहे का? काय त्यांनी माझा बांध कोरलाय का मी त्यांचा बांध कोरलाय? मुद्दा एवढाच आहे की तपास निष्पक्ष व्हावा, पोलीस दबावाखाली आहेत. मी परत रणजित नाईक निंबाळकरांना आपल्या माध्यमातून निरोप देते की आपण या माझ्या मदतीला, आपण माझ्या मदतीला या, आपण माझी मदत करा आणि सहा लोकांवर आरोपपत्र दाखल करा. चला, मी मान्य करते की शिंदे आणि नागटिळक आपले पीए नाहीत, ते कुठल्या तरी परग्रहावरच्या खासदाराचे पीए आहेत. त्या परग्रहावरच्या खासदाराचा पीए असणारा शिंदे आणि नागटिळक, त्याच्यावर आरोपपत्र दाखल करण्यासाठी आपण या. राहिला प्रश्न नार्को टेस्ट आणि ते काय लाई डिटेक्टर वगैरेचा, तर दादा any time, at any time, at your service.
हे सगळे डॉक्युमेंट घेऊन
ते त्या
हेच वाक्य त्यांनी काल बोललं असतं तर.
ताई ताई तुम्ही हे सगळं डॉक्युमेंट
त्याच वेळेस तिथल्या लोकांनी त्यांना दुग्धाभिषेक घातला देवीचं गाणं लावून, म्हणजे हे हे काय समर्थन?
हा ऐकाव दादा, हे दुग्धाभिषेक प्रकरण लय आता भयंकर झालंय. तिकडं कुणीतरी काय ते पडळकरांना एक दुग्धाभिषेक घातला होता, अजून कुणा अहो इतके हे दुग्धाभिषेक वगैरे घालणारे ना, माफ करा, पण मी आहे अशीच आहे. मी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा सांगणारी आहे. मी आस्तिक नक्की आहे, माझ्या श्रद्धा आहेत, पण धर्म हा मार्केटिंगचा विषय असावा असं मला कधीही वाटत नाही. त्यामुळे कर्मकांडांवर माझा विश्वास नाही. आणि अभिषेक कधी घातला जातो, का घातला जातो, तर गोष्ट अपवित्र झाली तर ती पवित्र करून घेतली जाते. मग माझा प्रश्न आहे अभिषेक घालणाऱ्यांना, तुम्ही निंबाळकरांना ते अपवित्र झाले असं मानत होतात का? निंबाळकर अपवित्र आहेत असं निंबाळकरांना वाटत होतं का? दादा मी पुन्हा पुन्हा म्हणते, मला नाही हो चर्चा करायची, एकदा झालंय की नाही काल असो.
ताई, अ, तुम्ही सगळे हे पुरावे घेऊन, डॉक्युमेंट घेऊन बोलताय, मात्र त्यांनी जे रात्री फलटणमध्ये सांगितलं की याच्या मागे जे मास्टर माइंड आहेत ते रामराजेच आहेत आणि तुम्हाला सगळं रामराजेच पुरवतात, म्हणजे तुम्ही जे करताय त्याच्या पाठीमागे रामराजे आहे.
आता मला सांगा, अश्विनी बिद्रे केस प्रकरणातलं तुषार दोशीचं जे मॅटर आहे त्याचा आणि रामराजेंचा काय संबंध आहे? अहो हे जयकुमारनं पाठ सॉरी जो राजू गोरे आहे, जो अश्विनी बिद्रेचा नवरा आहे, त्यांनी पाठवलं. मी नावासकट सांगते कुणी काय काय दिलं ते मला. आणि रामराजेंनी दिलं तरी काही लय पाप नाही झालं. एखादा तरी महाविकास आघाडीचा इमानदार नेता निघू देत की ज्याने छाती ठोकपणे भाजपच्या विरोधात लढू देत, बिघडलं कुठं? पण नाही पाठवलं त्यांनी, हेही तितकंच खरं. अहो माझी एका हॉटेलला राहायची व्यवस्था केली होती आमच्या एका मैत्रिणीने, कुठलं तरी हॉटेल होतं ते काहीतरी टॉप मोस्ट. नको बाबा म्हणलं, त्याच्यात पुन्हा कुणाचा तरी शेअर निघायचा, आपण आपल्या पैशानं थांबू. मधुदीपला काय कोण रूम देना गेलं म्हणून आम्ही कुठलं तरी ते साई रत्न असं आडरानातलं हॉटेल काढलं होतं.
महत्वाचा प्रश्न असा आहे ताई की ज्यासाठी तुम्ही सगळे लढताय, महिला डॉक्टरनी आत्महत्या केली, त्याचा तपास सातारा पोलीस करतायत आणि त्या सगळ्यांचे बॉस तुषार दोशी. आता याचा तपास सगळं व्यवस्थित होईल वाटतंय का किंवा झालाय का?
अजिबात होणार नाही. महत्वाचा केंद्रीय मुद्दा काय आहे तर संपदा मुंडेंची हत्या झाली का? मी काल अजून एक गोष्ट नमूद केली होती की संपदाचे भाऊ प्रमोद यांनी काल मांडलं की मी स्वतः डॉक्टर आहे, मी पोस्टमार्टमला हजर राहण्याची विनंती केली, मला पोलिसांनी पोस्टमार्टमला हजर राहू दिलं नाही. मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, मी येऊ शकत नाही तर माझ्या बहिणीचं किमान इन कॅमेरा करा, तेही त्यांनी केलं नाही. त्याच्या पुढे जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली, एक स्थानिकचा माणूस तिथे आला जो सतत हॉस्पिटलला काम करत होता आणि घटना घडल्यानंतर पोलिसांच्या सोबत पहिल्यांदा गेला, पण त्याला त्याच्या जीवाची प्रचंड भीती वाटते. तो म्हणतोय की मी माझं नाव सांगू नका, पण त्याचा अजून काहीतरी एक वेगळाच दावा आहे की हँगिंगच्या वेळच्या कपड्यांचा रंग वेगळा होता आणि बेडशीटमध्ये गुंडाळल्यानंतरच्या कपड्यांचा रंग वेगळा होता. हे अजून एक वेगळंच आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.